गुड मॉर्निंग सर्वांना. तर आत्ता वाजलेत सकाळचे 6:45 आणि माझ्या दोन्ही पण सुगरणी चाललेत ट्युशनला. तर दोघींचीही ट्युशन 7:15ला आहे आणि 6:45ला किंवा 7ला त्या घरून हालतात. त्याच्या अगोदर जवळजवळ 5:45लाच उठावं लागतं. अगोदर तर मोठ्या दिदोची ट्युशन 6:15ला भरत होती, तेव्हा तर खूपच लवकर म्हणजे 5लाच उठावं लागत होतं. आणि खरं तर जेवढं लवकर उठू ना तेवढं लवकर कामं पटपट आवरतात. आणि सकाळी शक्यतो ना माझं ज्यावेळेस रुटीन चालू होतं तेव्हा मी फक्त हा समोरचाच पोर्शन घराचा झाडून घेत असते. आणि जर सगळंच घराच्या आजूबाजूचं मी झाडत बसले तर साधारणतः मला एक अर्धा पाऊण ताससुद्धा लागू शकतो, कारण झाडांचा बराच पालापाचोळा पडलेला असतो. तर या बाजूचं पण झाडून घेतलं आणि तिथं जे ठिकं ठेवलं आहे त्याच्यामध्येच तो पाचोळा भरला, कारण मला घरीच थोडंसं खत वगैरे कंपोस्ट बनवायचं आहे म्हणून. त्यानंतर घरात आले, आंघोळ वगैरे करून घेतले आणि म्हटलं आता भाजीला काय करावं, तर बटाटे शिल्लक होते. आणि बघा प्रत्येकाच्या घरातल्या लहान मुलांची आवडीची भाजी असते बटाटा भेंडी. तसंच माझ्या घरात पण त्या दोघींना बटाट्याची भाजी म्हणजे कॉमन दोघींना आवडणारी भेंडी बटाटा वगैरे आहे. तर बटाट्यांना ना थोडेसे कोंब आले होते म्हणून, आणि त्याची माती पण सालांची निघावी. शक्यतो बटाट्याची भाजी जी आहे ते मी साल काढून करत नाही, साल तसेच ठेवते. तर पाण्यामध्ये जे बटाटे होते 3 भिजत घातले आणि एका साईडला गॅसवरती मी चहा करण्यासाठी ठेवला आहे. आणि बघा सुरुवातीचं मी सांगितलं नाही तुम्हाला की जेव्हा मी झोपेतून 5:45ला उठले, सगळं आवरलं, तेव्हा मी सकाळ सकाळी गरम पाणी थोडंसं कोमट पाणी घेत असते. कधी कधी लिंबू टाकून घेते किंवा कधी कधी नॉर्मलच घेत असते. तर पाणी वगैरे सकाळीच कोमट पाणी पिऊन झालेलं होतं आणि आत्ता घेते चहा. म्हणजे पाणी पिल्यानंतर एक अर्धा पाऊण तास इकडलं तिकडलं आवरण्यात जातो. आणि ज्यावेळेस आपण असं वजन कमी करायचं असतं किंवा आपली हेल्थ चांगली राहावं असं वाटत असेल तर तुम्ही पण सकाळी कोमट पाणी घ्यायला चालू करा, तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि त्यानंतर अर्ध्या पाऊण तासांनी मी असा छान अद्रकवाला अर्धा कप चहा घेत असते. हातोहात चहा शिजतोय तोपर्यंत माझं जे बटाट्याचे कोंब काढणे असो किंवा बटाटे स्वच्छ धुणं असो ते काम करून घेतलं. आणि त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही आत्ता बघितलंच, हातात एक ग्लास पाणी घेतलं आणि छान बसून एक ग्लास पाणी पिऊन घेतलं. कारण बघा थंडीचे दिवस आहेत आणि बऱ्याच वेळेस आपल्याला तहानही लागत नाही आणि पाणी पिण्याची आठवण राहत नाही, पण ह्याचेच आपल्या हेल्थवरती खूप साईड इफेक्ट जाणवतात, म्हणजे आपली स्किन खूप ड्राय होते.
चल. वाटी कुठे? वाटी, चल वाटीकड. दुसरी वाटी कुठे? हम्म?
जर तुम्हाला पण वाटत असेल की तुमची स्किन ड्राय होऊ नये तर तुम्ही पण असं स्वतःची काळजी घेत चला. आणि बघा मध्येच अशी मला सकाळी बरीच कामं असतात, मग मोत्याला चपाती टाकणं असो किंवा या दोन मांजरांना दूध देणं असो, तर जोपर्यंत दूध देत नाही तोपर्यंत ते ओरडत राहतात. शक्यतो सकाळी उठल्यानंतर कृष्णा त्यांना दूध ठेवत असते, पण कधी कधी गडबडीत ती पण तशीच जाते, त्यामुळे मग नंबर लागतो दूध ठेवण्यासाठी माझा. बघा त्यानंतर मस्त असे जे बटाटे होते ते छोटे छोटे काप करून कट करून घेतले. अगदी साध्या पद्धतीनेच बटाट्याची भाजी करणार आहे. आणि आत्ता असं आहे की ती दोघी पण तिखट भाजी खातात, त्यामुळं तिखटच मी भाजी करत असते. तर साधारणतः माझ्या घरात ना शक्यतो तुम्ही जर नेहमी रेग्युलर व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला माहिती आहे की भाज्या ह्या लोखंडी कढईतच बनवल्या जातात. आणि लोखंडी कढईतल्या भाज्या किंवा तुम्ही तुमच्याकडे तवा असेल ना त्यात पण भाजी करून बघू शकता. ही बटाट्याची खूप मस्त लागते अशी भाजी. तर बटाटा त्याचबरोबर लसणाच्या, देशी लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आहेत ना त्या बारीक चिरून घेतल्या, मुठभर कोथिंबीर चिरून घेतली. गॅसवरती असं मस्त तेल गरम करण्यासाठी ठेवलं कढईमध्ये, साधारणतः 2-3 पोहे खाण्याचे चमचे, कारण बटाटे कमी आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकणार आहे मी बेसिक म्हणजे जिरे आणि मोहरीची फोडणी. खरं तर काही भाज्या आहेत ना जास्त मसाले वगैरे न वापरता अगदी साध्या पद्धतीनंच खाण्यासाठी छान लागतात. मोहरी आणि जिरी मस्त तडतडली की जो बारीक चिरलेला लसूण होता ना तो टाकून घेतला. आणि अशी बटाट्याची भाजी बनवत असताना ना कट केलेला लसूण आहे ना थोडासा करपवायचा, म्हणजेच अगदी पूर्ण वरून सोनेरी रंग किंवा असा लालसरच झाला पाहिजे, इतका मस्त लागतो तो करपलेला लसूण बटाट्याच्या भाजीमध्ये. त्यानंतर मी जे काही बटाट्याचे छोटे कट करून घेतले होते तो बटाटा टाकला. त्यानंतर कोथिंबीर वगैरे टाकून घेतली. आणि माझ्या घरात आवडतं त्या पद्धतीनं किंवा त्या दोघींना जितकं तिखट सहन होतं त्या पद्धतीनं तिखट आणि मीठ टाकून घेतलं. आणि साधारणतः 2 मिनिटासाठी ही भाजी वाफवण्यासाठी ठेवणार आहे. ही बटाट्याची भाजी 2 मिनिटासाठी वाफतीये तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती दूधसुद्धा गरम करायला ठेवले. नंतर जर सगळं झाल्यानंतर दूध गरम करण्यासाठी ठेवलं तर बऱ्याच वेळेस विसरलंही जातं. त्यामुळं मी हातोहात जोपर्यंत किचन ओट्याजवळ आहे तोपर्यंतच दूध गरम करून घेत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची माझी रोजची जी सवय आहे किचन ओट्याची ही दुसरी बाजू क्लीन करून घेणं. म्हणजे तुम्ही पण असं करून एकदा बघा की किचन ओट्याची जी आपली शिल्लक बाजू असते की जिथं आपण चपात्याचं टोपलं किंवा आपल्या झालेल्या भाज्या वगैरे ठेवत असतो ना, तर स्वयंपाक सकाळचा करत असताना रात्रभरसुद्धा तिथं बघा थोडीशी धूळ पडलेली असते. त्यामुळं किचन ओट्याची ती बाजूसुद्धा एकदा आपला स्वयंपाक चालू असताना क्लीन करून घ्यायची. म्हणजे गरम केलेलं दूध, कोणतीही भाजी आपल्याला पटकन किचन ओट्याच्या त्या बाजूला ठेवून घेता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन ओटा पण आपला सगळा स्वयंपाक झाल्यानंतर अगदी थोडासाच क्लीन करायचा राहिलेला असतो. गॅसची अगदी तिथंपासूनची अर्धीच बाजू, तो एक वेगळाच आनंद असतो. आणि बघा 2 मिनिट झाले आणि मस्त अशी बटाट्याची भाजी मिक्स करून घेतली. आपण ही भाजी आहे ना फक्त वाफेवरती करतोय आणि वाफेवरती करत असल्यामुळं 2-2 मिनिटाला हलवावी लागते ना, तर थोडीशी चिटकते. आणि जरी थोडीशी बटाट्याची भाजी तव्याला किंवा कढईला चिटकली ना तर खूप मस्त लागते तशीसुद्धा भाजी. त्यानंतर बघा 2-2 मिनटं झाल्यानंतर लास्टला मी ज्यावेळेस हे झाकण काढलं तेव्हा जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट त्या भाजीमध्ये टाकून घेतला. वा, बघा किती मस्त दिसते. आणि खरं सांगू तुम्हाला टेस्टला तर खूपच भारी झाली आजची बटाट्याची भाजी. त्याचबरोबर बघा बटाट्याची भाजी ज्यावेळेस शिजत होती तेव्हा मी कणिकसुद्धा मळून घेतली होती. म्हणजे भाजी शिजेपर्यंत साधारणतः 10 मिनटं छान अशी माझी कणिकसुद्धा भिजली आहे. जेवढी कणिक छान भिजली जाते ना तेवढ्या आपल्या ज्या चपात्या आहेत ना मऊसूद राहतात आणि मुलांना पण डब्याला दिल्या तर त्या डब्यात छान राहतात. म्हणून कणिक भिजल्या भिजल्या कधीच चपात्या बनवायच्या नाहीत. साधारणतः कणिक भिजण्यासाठी 10-15 मिनटं वेळ द्यायचा. आणि बघा चपाती भाजण्यासाठी सुद्धा मी लोखंडी तवाच गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि त्या तव्याला थोडंसं तेल लावून घेतले, जेणेकरून आपली पहिली चपाती तव्याला चिटकली जाणार नाही आणि मस्त अशा आपल्या चपात्या होतील. तर तुमच्याशी गप्पा मारत मारत बघा किचन ओट्याची बाजू आवरून झाली आणि आता चपात्या पण इथं बनवायचं माझं चालू आहे. तर आता घेते या दोघींसाठी आणि आहोंसाठी मस्त अशा चपात्या बनवून. आणि मला तर खरं जेवणात भाकरी लागते, त्यामुळं माझ्यासाठी आज मी बनवणार आहे मस्त अशी बाजरीची भाकरी. आणि बघा चपात्या आपल्या किती छान मस्त टंब अशा फुगत आहेत. सकाळचा हा काही 2 तासाचा जो वेळ असतो ना तो खरंच एकदा एवढा म्हणजे गडबडीचा असतो ना की विचारायलाच नको, कारण खूप दमून जातो या वेळामध्ये. बेसिक बेसिक छोटी छोटी बरीचशी कामं असतात, दिसून येत नाहीत पण बरीचशी कामं असतात. आणि इथं बघा चपात्या झाल्यानंतर चपात्याला लावण्यासाठी जो पिठाचा डब्बा आहे तो सुद्धा मी हातोहात पुसून ठेवला. त्यानंतर माझ्याकडून अजून आज 2 ते 3 चपातीची कणिक शिल्लक राहिली होती, तीसुद्धा व्यवस्थित एका डब्यात घालून ठेवली. आणि इथं माझ्यासाठी जी बाजरीची भाकरी बनवली आहे ना तीच मी भाजते. आणि बघा किती छान फुगली आहे ती बाजरीची भाकरीसुद्धा. अशी थंडीच्या दिवसात ना बाजरीची भाकरी खाण्यासाठी खूप छान लागते. आणि त्याचबरोबर इकडं आहोंचं सगळं आवरून झालं म्हणून त्यांच्यासाठी चहासुद्धा ठेवला होता, चहा गरम करून दिला त्यांना. आणि इथं बघू शकता मी आज एकच भाजी केलती, कारण झालं असं की अगोदरचं रात्रीचं थोडंसं पनीर शिल्लक होतं आणि त्या दोघींना डब्याला एकदा बटाट्याची भाजी दिली की त्या संध्याकाळीच येणार, त्यामुळं आमच्यासाठी पण त्यातलीच दोघांसाठी भाजी तर शिल्लक राहणारच होती आणि ही पनीरची भाजी पण तशीच शिल्लक राहणार होती. त्यामुळं मग मी आज रस्सा भाजी कॅन्सल केली आणि म्हटलं 2 भाज्या होतच आहेत आणि सकाळची वेळ आहे, त्यामुळं मग म्हटलं नकोच आता संध्याकाळी रस्सा भाजी करूया. आणि बघा रोज तर मी कधीतरी असं 8-15 दिवसातून गॅसचं डीप क्लिनिंग करत असते. पण झालता असं विषय की माझ्या दोन सुगरणींनी सकाळी चहा करताना साई वगैरे गॅसवरती म्हणजे किचन ओट्यावरती सांडली होती की काय काय माहीत, खूपच किचन ओटा आज तेलकट वाटत होता. कपड्याने किती जरी पुसला तर मला हवा तसा तो क्लीन वाटत नव्हता. म्हणून अगोदर घड्याळाच्या काट्याकडे बघितलं की किती वाजलेत आणि त्यानंतर म्हटलं चला आज आपल्या गॅसची डीप क्लिनिंगसुद्धा आपण करून घेऊयात. मस्त असा गॅस बघा छान घासणीने घासून घेतला आणि त्यानंतर सगळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर इतकं छान वाटत होतं किचन ओट्याकडं बघून, कारण डीप क्लिनिंग केल्यानंतर खूपच भारी वाटतं. आणि बघा हातोहात रोजच्या रोज मी अशी कट्ट्याची गॅसच्या पाटीची जी स्टाईल असते ना तीसुद्धा मी पुसून घेत असते, जेणेकरून फोडणीचे काही डाग वगैरे पडले असतील ना तर ते निघतात. ऑलरेडी जी माझी किचनच्या टाईल्स आहेत ना त्या हायलाईटच्या आहेत, म्हणजे रफ आहेत, त्याच्यावरती जर क्लिनिंग नाही केली व्यवस्थित तर ते निघणं मुश्किल होईल, कारण प्लेन नाही आहेत त्या. तुम्हाला जरी प्लेनमध्ये डिझाईन दिसत असेल ना तर ती नाही आहे, पूर्ण ओबडधोबड अशी डिझाईन आहे. त्यामुळं मला किचन ओटा सगळा पूर्ण जी टाईल्स आहेत ना त्यासुद्धा महिन्यातून एकदा पूर्ण स्वच्छ करूनच घ्याव्या लागतात आणि खालच्या तर डेलीच मी क्लीन करून घेत असते. त्यानंतर बेसिकमध्ये म्हणजे सिंकमध्ये जी काही भांडी होती ना, पोळपाट, बेलणं वगैरे, चॉपर, कप, ते सगळं हातोहात स्वच्छ करून घेतलं. मोठी भांडी जी आहेत शक्यतो बाहेर घासली जातात. आणि बघा इथं जो आपला किचन ओटा दिसतोय ना तिथं असतं आपलं पाण्याचं भांडं. आणि संडे म्हटलं की सगळी अगोदर घरी असतात आणि मग काय होतं की सोमवारी दिवसभर घरी असतात, त्यामुळं सिंक जवळ सारखे येतात, त्यामुळं पाण्याच्या पिंपावरती खूप पाण्याचे थेंब उडतात आणि पिंप पण खराब होतो आणि या ओटावरती पण फारच घाण झालेली असते. त्यामुळं सोमवारी शक्यतो हा ओटासुद्धा मी छान क्लीन करून घेत असते. आणि जे बोरचं पाणी आहे ना ते फार क्षारीय आहे, त्यामुळं पांढरं पांढरं होतं इथं सारखं. त्यामुळं मी इथं काय केलं होतं, अगोदर पितांबरी टाकून ठेवली होती बेसिंगमधली भांडी घासून होईपर्यंत. आणि पितांबरीनं काय होतं की याच्यावरचे जे पाण्याचे क्षाराचे पांढरे डाग आहेत ना ते पण बरेच निघतात. आणि बघा हा जो पाण्याचा पिंप आहे ना त्याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेस भांडी धुताना वगैरे तोटीच्या आसपास बरेच टिपके ओढतात आणि त्याचेसुद्धा बरेच डाग उमटत असतात. तर तुम्ही एक 8-15 दिवसातून ही स्टीलची भांडीसुद्धा घासण्यासाठी पितांबरीचा वापर करू शकता. बऱ्यापैकी पाण्याचे क्षाराचे जे डाग असतात ना ते निघतात. आणि खरं तर प्रत्येक स्टील वेगळं असतं, परंतु तुम्ही ट्राय करून बघू शकता. जर तुमच्या घरातलं एखादं भांडं असं खराब झालं असेल तर पितांबरी साबणसोबत भांड्याच्या घेऊन घासून बघू शकता. प्रयत्न करून बघायला काहीच हरकत नाही. तर हे भांडंसुद्धा मी 15 दिवसातून एकदा थोडीशी पितांबरी घेऊन घासत असते, त्यामुळं ते पण स्वच्छ निघतं. आणि इथं बघा हातोहात त्या दोघींच्या पाण्याच्या बॉटल्स ज्या आहेत त्यासुद्धा धुवून घेतल्या आणि स्वच्छ करून घेतल्या. शक्यतो रोजच्या रोज ज्यावेळेस माझा पूर्ण किचन ओटा क्लीन करून होतो त्यावेळेस ना मी सगळं जे पाणी असतं ना, जे आपल्या किचन ओट्यावरती असतं ते पाणीसुद्धा वायपरच्या मदतीनं पूर्णच क्लीन करत असते. नाहीतर तुम्ही जर डेली vlog माझे बघत असाल ना तर 5-6 महिन्यापूर्वी तुम्ही या सिंकच्या बाजूची अवस्था काय झाली होती ते पाहिलंच असेल आणि ते काढण्यासाठी मला खूप प्रयत्न करावे लागले होते.
आत्ता बरोबर 10ला 5 मिनटं कमी आहेत आणि माझी कामं काय काय झालेत बघा. डब्यात दोघींच्या भाज्या वगैरे थंड होण्यासाठी भरून ठेवल्यात आणि किचन ओटा सगळा क्लीन केलाय. हे आहे आपलं व्हिडिओचं स्टँड. इथं अद्रक धुवून ठेवलं, बेसिंगमधली भांडी सगळी क्लीन करून झाले आणि इकडलं पण सगळं तुम्ही बघितलंच, हे आवरून झाले. तर आता 10ला 5 मिनटं कमी आहेत आणि आता एवढं आवरले. आता मला पटकन माझं आवरावं लागेल. त्या दोघींना घ्यायचं ट्युशनमधून सोडायचं आणि राहिलेली निम्मी कामं आहेत ती आल्यानंतर आवरायची. त्यामुळं बरेच जण म्हणतात की दिवसभराचं रुटीन तुम्ही शेअर करा, तर व्हिडिओ खूप मोठा होतो, जवळजवळ भरपूर म्हणजे भरपूर मोठा होतो आणि तो व्हिडिओ एडिट करून 20-25 मिनिटात बसवायचा आणि नंतर अपलोडिंगला टाकायचा म्हणजे खूप वेळ जातो. असो तरी पण तुमची रिक्वेस्ट आहे म्हटल्यानंतर माझं काम आहे शेअर करणं. तर बघू जितकं मला शक्य होतंय तेवढं माझं दिवसभराचं रुटीन आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. म्हणजे जर थोडंफार माझ्याकडे बघून तुम्हाला पण कामं करण्याची किंवा माझ्या पद्धतीने एखादं काम करण्याची करू वाटलं तर तुम्ही पण करू शकता. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, अजून लाईक केलं नसेल तर.